घर आता सोडायची वेळ आलेली, म्हणजे पंधरा दिवस मस्त दिवाळीचे कुठे गेले कळलं नाही. मुलांबरोबर छान असं वातावरण पण खूप छान होतं आणि मस्त असं आनंदात दिवाळी झालेली आहे. तर सगळे ज्याच्या त्याच्या घरी गेलेले आहेत. आता आम्हीही चाललो आहोत चिखलोळला. तर चला मग आता चिखलोळला आता आपले ब्लॉग सुरू होतील. आत्तापर्यंत ब्लॉग पाच सहा दिवस अजिबात आलेले नाही आहे, कारण मी खूप मग्न होती आपल्या नातवांमध्ये. आणि कसं आहे त्यांचं ते जे लहानपण असतं ना ते मस्त असं एन्जॉय करायचं होतं. आणि तुम्हाला मी परत सांगते की दोघं आर्या आणि गुरु काय करतो, नेहमी ट्रायपॉड लावला की ते तोडतात, किंवा मी शूटिंग करायचं म्हटलं ना तर मुद्दाम <laughs> काहीतरी आता त्यांना थोडं थोडं कळायला लागलेलं आहे. तर म्हणजे पूर्ण पण नाही आणि जास्त पण नाही, म्हणजे पूर्ण पण नाही आणि कमी पण नाही, जसं जसं मध्यावरती <laughs> आहेत ते त्यांना वाटतं काय करते आजी असं होऊन जातं आहे. तेव्हा लहान होतं तेव्हा हाय हाय बाय बाय करायचा, म्हणजे आपण म्हटलं ना हाय बेटा तर हाय, सगळ्यांना हाय म्हणतो, हाय म्हणायचा. आणि आता ना असा मिश्किल हसतो करतो. <laughs> आणि तसंच आर्या पण तशीच करते सेम. आणि त्याच्यामुळे ना म्हटलं मग नको शूटिंग नको करूया आणि मस्त असं एन्जॉय करूया म्हटलं. आणि एन्जॉय नंतर तुम्हाला सगळ्यांना आपले बा गावाकडचे ब्लॉग खूप आवडतात, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपण गावाकडचे ब्लॉग सुरू करूया. चला आता जातो आहोत नाशिकहून चिखलोळला. बघू शकता किती सामान घेतलेलं आहे. सगळं सामान म्हणजे कसं इकडून तिकडे तिकडून इकडे मला करावं लागतं. आता दिवाळीचं फराळ करायचं होतं म्हणून बऱ्याचशा गोष्टी नेल्या होत्या. काही उरलं किराणा हे ते काही असेल ते सगळं घेऊन आली मी. आणि गबरूला पण आणलेलं आहे. चला आता पोचतोय गावाला.
<laughs> चला चिखल गबू कुठं चाललो भाऊ आपण?
ए गबरू कुठे चाललो?
चिखल
येस. चला आता आलंय आपलं आवडतीचं ठिकाण आणि मस्त वाटतं अगदी. बघा पाऊस पण येऊन गेलेला आहे. तसा नुकसानीचा पाऊस आहे पण झाडांना आता चांगला येतो आपल्या. करणार सर तिकडे आलेले होते पण ना पंधरा दिवस पाऊस मध्ये मध्ये येत होता ना, त्याच्यामुळे झाडांना पाणी टाकायची काही आवश्यकता नव्हती. आणि गाडी लावायसाठी कसं आहे, गट्टूंच्या पुढे जेवढी जागा आहे ना तेवढी झाडून घ्यावी लागते, कारण गाडी उभी राहिली ना झाडता नाही येत. आणि तिथे बघा एक बोर कशी उभी जेसीबीने काढलेली बरं का, जेव्हा गट्टू बसवले,
बीने काढलेली उलट अजून कोरून काढले जेसीबीने. हा जे जेसीबीने कोरून आणि ती बोर काढलेली आहे बघा ती.
गट गट्टू बसवायच्या वेळेस जेसीबीने कोरून ही काढली होती बोर, तरी पण ती उगली. म्हणजे बघा जसं जगायचं असलं तर कुठे जगू शकतो माणूस.
मागे नाही का गाडी बघितली गाडी माझी
मस्त आहे ना, एक नंबर. मला आता हिच्यावर बसायचं तुमच्याबरोबर.
काढू का तिला थोडी बाहेर काढू?
मी मगाशी म्हटली मला ना टू व्हीलर म्हणजे बाईकवर मी आत्तापर्यंत बसलेली नाही आहे, म्हणजे ॲक्सेस वगैरे ॲक्टिवा वगैरेवर डबल सीट आम्ही गेलेलो आहे, पण ना <laughs> बाईकवर म्हणजे म्हणजे काय म्हणतात तुम्ही आता फटफटी आम्ही म्हणायचो पहिले बरं का पूर्वी, आता काय म्हणतात बाईकच म्हणतात. तर त्याच्यावर म्हटलं मला एकदा बसायचं आहे असं कहणार सरांना सांगितलं, ते म्हणे नक्की जाऊया म्हणे. आणि आता जरा ना फेरफटका मारून घेतला आहे.
आळूची पानं बघा किती छान अशी मस्त अशी झालेली आहेत, अगदी रसरशीत दिसत आहे. आणि मी लगेच बोलली खरं सरांना खूप आळूवडी आवडते ना, आता सुरू होणार आहे, आज आळूवडी कर, आज हे कर, आज ते कर. मिरचीची भाजी आज सुद्धा करून आणलेली आहे नाशिकहून, भेंडीची भाजी, मिरचीची भाजी. आणि याला तर एकदम मनसोक्त होऊन जातं याचं खेळणं. तर चला आता आम्ही मस्त जेवतो बरं का. गबरूचं जेवण पण सोबत आणलेलं आहे, हे बघा पोळ्या वगैरे. आता त्याला जेवायला देतो.
पहिले दरवाजा उघडतो सगळे.
चांगलं आहे, व्यवस्थित आहे घर, तरी पण झाडावंच लागेल, करावंच लागणार आहे, पुसावंच लागणार आहे.
नाही हो, या ठिकाणी अशी पण करतात ते. चाव्या चाव्या कुठे चाव्या?
जास्त काही खराब झालेलं नाही करणार सर आले ना त्या दिवस पुसून आलेले होते आणि घर पण पॅक होतं, पण तरी पुसावं लागेल, झाडावं लागेल, भांडी मात्र घासावी लागतील रॅकवरची, कारण ना पाली वगैरे फिरतात ना, तर ते स्वच्छ करावंच लागणार आहे. तर जेवायला बसायच्या आधी ना ओटा म्हटलं चांगलं स्वच्छ करून घेते, टेबल पुसून घेते, मग जेवायला बसते म्हटलं. मी म्हटलं मी आता झाडू मारून घेते आणि तुम्ही ना लगेच गबरूला जेवायला द्या, कारण ना एक वाजला होता आणि त्याला भूक लागलेली असेल ना, कारण त्याचा टाईम आहे साडेदहा किंवा जास्तीत जास्त अकरा. झाडू मारून घेतला आणि मी सोबत आणलेल्या होत्या, चीज आणलं होतं आणि थोडंसं काहीतरी सामान असतात ना तेवढं मी फ्रीजमध्ये ठेवायसारखे ते सगळे काढून घेतले पिशवीतनं आणि ठेवायला घेतलं.
हा,
म्हटलं आधी फ्रीजमध्ये ठेवून घेऊ, मग नंतर बघूया म्हटलं, कारण मग ते एकदा जर मध्येच राहून जाईल म्हटलं पिशवीत तर गरमीने खराब होऊन जाईल ना.
काय माहिती.
मस्त डबा करून आणला होता आणि आता जेवायला बसतो.
या मंडळी जेवायला, जरा शॉर्टकट शॉर्टकट आहे.
या जेवायला. म्हणजे ना आज ना व्हिडिओ असा जेवढा असा वाटला इथपर्यंत आलो तेवढा शेअर केलेला आहे, पण यानंतर जे काम सुरू झालं ना तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि म्हणजे कसं आहे, गावाकडे आल्यावर इतकं पण सोपं नसतं आणि इतकं पण म्हणजे कठीण नसतं. माणसाने किती कठीण करावं आणि किती सोपं करावं ते आपल्यावर असतं. तर हा छोटासा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा आमच्या घरात आम्ही काय नवीन वस्तू आणलेली आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार आहे मी. भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.